जय श्रीराम मित्रांनो. तर आता दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी आम्ही चाललो एकविरेला. म्हणजे गावातले जेवढे पण ग्रुप आहेत ते आम्ही सर्व चाललोय एकविरेला, म्हणजे आमच्या आईच्या जागेवरती. तर जास्त काय बोलणार नाही, कारण खूप घाई झाली, सर्व पोरं रेडी पण झालेत. तर तुम्ही बघा, खूप ग्रुप आहेत गावाचे. तर तिकडे सर्व वाजवणं चालू आहे, तर मी जाईल तिकडे तुम्हाला दाखवेल. तर मी 9 महिने जहाजावर असल्या कारणामुळे मला गावातले काही व्लॉग्स करता आले नाही. मला एकविरायची आमची पालखी भेटली नाही, म्हणजे आमचा 2 वर्षानंतर मान असतो आमच्या गावाचा. तर तो मान काय मला पालखी भेटली नाही. ओ, लड्या, काय बोलणार? आईच्या गावात. लड्डे शेठ. ओय. जोलर जोलर. आमच्या बरोबर पालगा ग्रुप आहे. हे काय, हे तुम्हाला माहिती असेल. शिला राजे, शिला राजे. मित्रांनो, आमच्यासोबत पालगा ग्रुप पण आहे. गेल्या वर्षी होता, त्यांनी एक मॅचिंग केली, तुम्हाला माहित असणार. ए, या वर्षी मॅचिंग काय? डोंगरावरची मॅचिंग काय? डोंगरावर बघा.
यावर्षी, यंदाच्या वर्षी बी जाम मजा करणार आहोत आम्ही. तुम्ही बघत राहा. हे आमचा कोंडे अजून निघला नाही. ए मांग्या, ए निघला ना अजून.
बाबा की.
शिला राजे. या बघा, गौऱ्या मस्ती करतात. ए विभू शेठ, काय आहे यायला तर टेम्पो. तुमचं काय म्हणणं आहे? एकविरेला चाललो आपण.
आमच्या मनात खूप खुशी आहे, खूप खुशी आहे. आमची मच्छी 12 वाजता खपली. जायचं होतं म्हणून आई बाबांनी 12ला मच्छी कापली, पण थोडा टाइम झाला घरात. जेवण करायचं होतं ना. आणि बाहेरची सब्जा कशी थोडे लेट येतात.
ए शांत मित्रमंडळ, पालोदा ग्रुपचे अध्यक्ष.
अध्यक्ष सगळे जाईल. इकडे कोण कोणाचा अध्यक्ष आहे नाही, ज्याच्या तो हिमतीवरती आहे. तो जातात, आपले एन्जॉय करतात, कोणाच्या जीवावरती नाही. हा.
मित्रांनो, ह्यो आमचा PT group, PT group guys, आपराईज ग्रुप, आपराईज ग्रुप.
त्याला काय करतो माहित नाही, पण ह्यो काहीतरी करतो.
श्रद्धाबार, श्रद्धाबार.
श्रद्धा बार. शकल बघू शकताय ती. श्रवण घासे.
स्टॉक घेतला का नाही? हा? बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काय. गणपती बाप्पा. मित्रांनो, पावसाने वाट लावली तरी. हे आमची सारिका, काय बोलणार?
काय बोलू, पावसाने माझ्या पुरा हात केले.
हा ना, गेल्या वर्षी आम्ही किती वाजवत वाजवत गावात फिरलो, पण पावसाने वाट लावली.
पाऊस पडला तर बँडवाले पळाले.
हा ना. मित्रांनो, यंदा पाऊस जाम पडतोय, तर आम्ही काही नाचणार बिचणार काही नाही. थोडा नाचला, मान दिला देवाला आमचे. आता सखाराम बाबा आणि बालराम बाबाचं नाव घेऊन आणि एकविरायचं नाव घेऊन, गणपती बाप्पा मोरया बोलून आम्ही आता आमची गाडी सोडणार आहोत. नवीन ब्लॉग काढलाय, सॅमकोली ब्लॉग. बोल ना त्यांना यार, तू बोलशील तर करतील, मी बोलू तर कुठून करतील? ये.
अरे ठेव, इथली कोण आहे बोललो.
गाईज, इथं छोटासा मोठासा मेजर प्रॉब्लेम झालाय.
तेजाला पाठवला असता.
महाकाल ग्रुपची वाट. कमल्या, what is the problem?
अरे, जरा क्लचचा प्रॉब्लेम झाला आहे आमच्या गाडीचा.
चिडायली.
म्हणजे कसं आलं माहितीये का, ज्याला गाडी चालवायची माहितीये तोच आमची गाडी सोडून दुसरीकडे गेला. तर आम्ही पण काय करणार होता?
सूरज विरज काय?
तो बघ चालतो, तो बघ, तो बघ, दाखव त्याला, दाखव. तो छत्री घेऊन चालतोय, एवढा लांब आला.
ए बबल्या, काय वाटतंय? दे धक्का. ए रागा दे. दे धक्का. करण करण. दे धक्का. आमच्या गिरीश शेटची गाडी आहे. गिरीश काय बोलणार?
4 दिवस बरोबर चालली आज.
काला ऑल the वेल. निकू शेठ, काला का आला तुमचा? काय बोलणार, काय झालं तुमचा?
खतम, फिनिश, बाय बाय, टाटा.
चला एक वेळा.
मी काय बोलतो, गाडी बंद पडले, काही नाही, रात झाली तरी आम्ही जाणार एकविरेला.
आता कसं वाटतंय?
आता एकदम खराब वाटते. असं वाटतं काय कला लवकर निघलोय, नीट निघलो होतो तर मजा कधी असते का?
आम्ही एकविरा आई दर्शन उद्या होणार आहे, तिथं आम्ही 6 तर लावू, 6 नंतर 5 लावू.
7.
7 नाही, 6 नंतर 5. आमचा आठवा थर आहे तिकडं. एकविराईला एकच म्हणणं आहे, यावर्षी पण आमच्या 8 थर लागू दे.
गाईज, तो गॅरेजवाला आलाय आता, आता काम करताना ते बघा. तेजस काही बोलताय?
अरे भाऊ, असं झालं, मी गावातून गाडी काढली.
ए, तुम्ही आतमध्ये वा. इधर आओ, मैं
नांदेवली सोडल्या सोडल्या गाडी काय.
ती साईडला नारळ फोडला.
मी काय बोलतो, नारळ फोडला माझ्या ब्लॉगमध्ये बघा. पण मी काय बोलतो, किती पण टाइम झाला, आम्ही एकवीरेला जाणार. किती बी होते, 7च्या 12 वाजून ते 1 वाजून.
शेखर मामा काय बोलतो? शेखर मामा?
बाबा, आता एक बिअर पिली, ती उतरली, आता दुसरी पिवा लागल. धक्का मारून मारून उतरली.
काय बोलतो? ऐक, माझा ढोल ठेवता त्यांचा मार कशील आधी चिडलं ते.
गाडी पडली, गाडी बंद पडली तरी मी माझ्या काही थांबली नाही बघ, चालूच आहे. आमचा घेऊन जा, आमचा घेऊन जा.
हा वर्ष महाकालमध्ये साहिल शेलारचा पहिला आणि लास्ट वर्ष आहे.
साहिलला
पहिला बी आणि लास्ट बी.
का का का?
त्याला आम्ही पुढच्या वर्षी ग्रुपमध्ये घेणार नाही. हा नारूल नाही, शालबी देव.
अरे चहा करी द्या, चहा करी बटर.
नाही नाही नाही, दारू बी पाहिजे त्याला मी.
ए साहिल दिला तर नाही, साहिल जाऊ दे, चला आपली गाडी काढतो. चले मोरू, जाऊ चले मोरू.
गिरीश भाई, कसा आला प्रवास?
भाई एक नंबर भाई, करण सारखा बर्थडे नाही आला.
का रे?
पक्का वैतागलेलो करणच्या बर्थडेला.
काय एक नंबर, तू तर मस्त बसून पुढे होता आणि आम्ही मागं होतो. आमचं आलं हे बघ, परत लाईट गेली.
बनवते हो तुम्ही.
तर गाईज, पोचलो आम्ही आमच्या आईच्या जागेवरती.
आइए गाइस, मैं आपको होम टूर देता हूँ, रूम टूर, रूम टूर. यो भाई आमचा रूम.
तर मित्रांनो, आम्ही रूम घेतलेला आहे आपट्याकरांचा, म्हणजे आमचेच गाववाले, आमचेच गाववाले आहेत आपटेकर, आपटा koliwada. त्यांचा आम्ही दरवर्षी रूम घेतो. तर आता यांचा घेतला हॉल. गाईज बघा, मी ओमानवरनं खंबा आणलेला, black and white whisky branded scotch. म्हणजे मी जेव्हा ओमानवरनं इंडियामध्ये आलेलो तेव्हा मी खंबा आणला, तो आता मित्रांसाठी आणला या प्यायला. आता इथं रात्रभर नाचू, गाऊ, पिऊ, धमाल करू. उद्या सकाळी डायरेक्ट डोंगरावरती. कॉपीराईट आहे ना, कॉपीराईट आहे. आमचे सॅम शेटला लाईक करा, फॉलो करा.
काय लाव द्या. सॅम सेठ जोऱ्याने आज. सॅम सेठ काय बोलणार सॅम सेठ?
आता 4 दिवस 3 दिवस एन्जॉय.
तर मित्रांनो, मला ब्लिंकिटवाल्यांनी स्पॉन्सर केलेलं आहे, तर तुम्ही ब्लिंकिटचा ॲप डाउनलोड करा. त्या ॲपवरनं तुम्ही काय पण मागवा. तर मित्रांनो, मला ब्लिंकिटवाल्यांनी या व्हिडिओसाठी स्पॉन्सर केलेलं आहे. तर त्यांनी मला टी शर्ट दिले. ब्लिंकिट म्हणजे ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करा फोनामध्ये. ते तुम्ही ऑनलाईन काही पण मागू शकता तुमच्या जवळच्या स्टोअरमधून आणि काय पण मागवा घरी बसल्या बसल्या. फक्त डिलिव्हरी चार्ज लागतील ते द्या, म्हणजे तुम्हाला घरी बसल्या बसल्या तुम्ही आलशी होणार एक नंबरचे. बस बस एवढंच बोलतो. तर काही ॲप डाउनलोड करा आणि अनइन्स्टॉल पण करा काम झाल्यावर. धन्यवाद. ए आले काय म्हणतो? ए गिऱ्या काय गिऱ्या?
भाई हे बघ, करा तरी दारू पाणी.
आणि हे काय?
हे माझं नाही, माझं नाही.
काय भाई लोक, काय चाललंय?
मी काय बोलतो ऐक ना.
हे थांब जरा, चिकट होते जरा, मी जाते बाहेर.
ते काय नाही.
बाई, आम्ही महाकाल ग्रुपची तर विलावरती आलोय. जाम मजा करतो. रात्रीचे वाजले 3:30. कुठे वाद्या परत एकदा, वाद्या परत एकदा. हो स्विमिंग पूल ये बाय. ए रगात निघला काय? काय लागला?
पडलो चालेल, काही नाही, चालते.
काय आलं म्हणजे? ए साहिल भाई,
फुल एन्जॉय. रात्री 4 वाजले. बघा दुसऱ्या मोबाईल मध्ये.
काही सात थराची तयारी, रेसन चालू आहे. सात थराची रेसन चालू आहे.
काय आला जाईल?
काही नाही.
हे काय करतात? हे काय चाललंय? जय महाकाल. आईच्या गावात. मित्रांनो, आम्ही दहीहंडीची प्रॅक्टिस करतोय. सॉरी, आम्ही आता महाकाल ग्रुपच्या इथं आलोय. त्या मी मस्त विला बुक केलाय, तर सगळी पोरं इथं आलो निघून. 3:30 वाजले, 3:30 का 4 वाजले वाटतं. ए घंटे मरशील. ए 4:30 वाजले ना, 4:30. रात्रीला 4:30 वाजलं. काय निशान, काय चाललंय? का का पण का का?
उद्या 70 लावायचे, उद्या डोंगर 70 लावायचे. काही बघू शकता रातची 3:30 वाजता.
आहा, ओहो, ए ए. ये गुल्लू, ये ये.
ए ए आवाज स्टार्ट. ए महाकाल हरला, महाकाल हरला, महाकाल हरला, महाकाल हरला. ए बघ, आईच्या गावात. आई बाबा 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 आई. आई बाबा बाबा. आई कोण यो? हे लागला लागला. आई ए कोण आहे? ए काल आहे ना मेला काय? तर गाईज 4:30 का 5:15, सॉरी 4:45 वाजलेत. तर आम्ही सगळे चाललो आता. हे सगळे मजा करतील इथं, कारण उद्या आम्हाला डोंगरावर पण जायचंय. तर व्लॉग इथंच करतोय, तर तुम्हाला नक्की मजा आली असेल. चला बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.